नमस्कार, मी smitasathyedixit. manatlya goshti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. गेले दोन दिवस मी एका रिसॉर्टवरती आहे आणि त्याचं नाव आहे parijat resort. हे रिसॉर्ट आहे आंबा घाटाच्या थोडंसं अलीकडे तळवडे म्हणून गाव आहे, तिथे हे रिसॉर्ट आहे. अतिशय सुंदर निसर्गरम्य परिसरात गेले दोन दिवस आम्ही सगळे सिनियर सिटीजन एन्जॉय करतो आहोत. आणि तुम्ही बघू शकता अतिशय आणि सुंदर हवा आहे, मस्त हवा, मस्त वारं, अतिशय सुंदर असं वारं सुटलेलं आहे.
त्याचं झालं असं, पुण्याहून मित्रमैत्रिणी आले आणि कुठेतरी दोन दिवस जायचा प्लॅन ठरला. kolhapur पासून जवळ पाहिजे, निसर्ग सौंदर्य पाहिजे, निवांतपणा पाहिजे आणि असं ठिकाण शोधता शोधता आम्हाला एक रिसॉर्ट सापडलं की जे आंबा घाटाच्या थोडंसं अलीकडे तळवडे म्हणून गाव आहे, तिथे पारिजात नावाचं रिसॉर्ट आहे आणि ते रिसॉर्ट अतिशय सुंदर आहे आणि ते आम्हाला सापडलं. आणि बघता क्षणी आम्हाला तो बंगला अतिशय आवडला. म्हणजे खूप मोठा विस्तीर्ण असा परिसर होता, खूप झाडी होती, फुलं होती, मस्त असा माहोल होता, छान अशी थोडीशी थंडी होती आणि निसर्गरम्य परिसर, म्हणजे अगदी जसा मनाला हवा तसा तो बंगला होता आणि तो अख्खा बंगला आमच्या ताब्यात असणार होता. वाव, मस्त, वाह, काय सुंदर आहे. त्यानंतर आम्ही बंगल्याच्या पाठीमागे गेलो तर तिथंही अतिशय सुंदर असं दृश्य होतं. चारी बाजूला डोंगर होते, केळीची झाडं होती, आंब्याची झाडं होती आणि तिथे स्विमिंग टँकही होता. आणि मग आम्ही तिथेच बसून मस्त चहा बिस्किटाचा आस्वाद घेतला. खरं तर अकरा वाजून गेलेले होते, तरी पण अशी मस्त बारीक अशी थंडी होती, त्यामुळे खूप छान वाटत होतं. नंतर सगळा बंगला आम्ही फिरून बघितला. हा हॉल आहे आणि हॉलमधल्या दोन गोष्टी लक्षवेधी होत्या. एक जुन्या टाईपचा फोन आणि भिंतीवर लावलेली सायकल. आणि हा आहे डायनिंग एरिया. दुपारची विश्रांती झाल्यानंतर आम्ही संध्याकाळी नदीवरती गेलो. ही कडवी नदी आहे आणि याच्यावरती एक kolhapur पद्धतीचा बंधारा आहे. म्हणजे पाणी अडवण्यासाठी फार मोठा पूल न बांधता छोटे पिलर उभे केले जातात आणि त्याच्या पाठीमागच्या बाजूला खाचा असतात आणि ज्यावेळी भरपूर पाणी येतं त्यावेळी त्या खाचांमध्ये लाकडी फळ्या घालून पाणी अडवलं जातं.
तिथे आणखीही काही बंगले आहेत की अतिशय निसर्गरम्य वातावरणामध्ये अनेक resorts तिथं आहेत आणि असे स्वतंत्र स्वतंत्र बंगले तिथं बांधलेले आहेत. संध्याकाळचा माहोल अतिशय सुंदर. त्या वाळलेल्या गवतावरती असं सोनेरी ऊन पडलेलं होतं आणि म्हशी आता आपल्या आपल्या घराकडे निघालेल्या होत्या. सूर्य खाली खाली निघाला आणि मावळतीची किरणं झाडावर पडून अतिशय सुंदर मनोहारी असं दृश्य दिसत होतं. पण आम्ही मात्र लगेचच परत गेलो, कारण पूर्ण वाट ही गवतातून होती.
चूल वगैरे पेटवत असतील तिथे.
हे काय आहे ते आम्ही विचार करत होतो, पण त्याचा उलगडा आम्हाला दुसऱ्या दिवशी झाला. हळूहळू अंधार पडत होता आणि बारीकशी चंद्रकोरही आकाशात दिसायला लागली होती आणि मस्त अशी थंडी पडायला सुरुवात झाली होती. बंगल्याचा परिसर आता आणखीनच सुंदर दिसायला लागला होता आणि मग पेटवली गेली शेकोटी आणि सुरू झाल्या शेकोटीच्या गप्पा. नंतर झालं डिनर आणि मग रंगला पत्त्याचा डाव. दुसऱ्या दिवशीची सकाळी अतिशय सुंदर, मस्त अशी थंडी, नुकताच सूर्य उगवायला लागलेला होता आणि असा मस्त माहोल असा तयार झालेला होता. आणि मग बाहेर बसूनच चहा. त्या दिवशी आम्हाला न्यायला जीप येणार होती, कारण साईट सीइंगला जायचं होतं आणि म्हणून आम्ही तयार होऊन बाहेरच बसून नाश्ता केला. म्हणजे रूममध्ये बसायचा प्रश्नच येत नव्हता, कारण इतका माहोल सुंदर होता, त्यामुळे सगळं काही बाहेर बसून. आणि मग नाश्ता होता होताच जीप आम्हाला न्यायला आली आणि आम्ही निघालो साईट सीइंगला. पूर्ण झाडी होती, जंगल होतं आणि अतिशय सुंदर असं वातावरण होतं. आमचा पहिला पॉईंट होता कोकण दर्शन पॉईंट. इथून कोकणातली साखरप्यातली छोटी छोटी घरं सुद्धा दिसत होती, त्यामुळे त्याला कोकण दर्शन पॉईंट असं नाव आहे. आमचा पुढचा पॉईंट होता वाघझरा आणि इथून ह्या खाली गेल्यानंतर एक पाणवठा आहे आणि तिथं वाघ पाणी प्यायला येतात आणि इतर प्राणीही पाणी प्यायला येतात. अतिशय सुंदर असा परिसर, खूप झाडी. आणि आता आम्ही निघालो होतो की जो पॉईंट आम्हाला आवर्जून बघायचा होता तो म्हणजे पावनखिंड. घाटाचं दृश्य अतिशय सुंदर दिसत होतं. वरून घाटाचे वळणावळणाचे रस्ते अतिशय मनोहारी असे दिसत होते.
आणि आम्ही पावनखिंडीमध्ये पोहोचलो. असं वाटत होतं की आपल्याला उतरायला जमेल की नाही, पण महाराजांच्या कृपेने आम्ही सगळेजण खाली उतरून गेलो. आणि अक्षरशः परत तो इतिहास जागवताना अंगावर काटा येत होता, डोळ्यांना धारा लागलेल्या होत्या. जागोजागीचे बोर्ड हृदय हेलावून टाकत होते. सरणार कधी रण प्रभुतरी, कुठवर साहू घाव शिरी. आणि स्वराज्याचे धारातीर्थ घोडखिंड पावनखिंड झाली. बाजी फुलाजी बरोबर जवळजवळ सगळे मावळे धारातीर्थी पडले, पण अखेर महाराज विशाळगडावर पोहोचले. महाराज, आपण विशाळगडी पावते झालात. अतिशय भारावलेल्या अवस्थेत आम्ही परतलो, पण आता आम्हाला डॅम बघायला जायचं होतं, ती इच्छा उरली नव्हती. त्यामुळे आम्ही विशाळगड बघायचं ठरवलं, म्हणून विशाळगडाकडे निघालो. विशाळगडावर वर चढून जाणं आम्हाला काही शक्य नव्हतं, त्यामुळे आम्ही खालूनच दर्शन घेतलं. भगवा फडकताना बघितलं आणि ऊर अभिमानानं भरून आला. आम्ही रिसॉर्टवर परतलो आणि जिथं आदल्या दिवशी आम्ही हे काय आहे असं आम्हाला वाटत होतं तिथंच आमची जेवणाची सोय आज केलेली होती. त्यामुळे अतिशय आनंद झाला. असं उघड्यावर झाडाखाली बसून जेवण्यात अतिशय मजा येत होती. या यशवंत दादा आणि शोभा वहिनींनी अतिशय चोख अशी व्यवस्था केलेली होती. भाजी भाकरीचा गावरान असा बेत होता, पण सोबत स्वीट डिश सुद्धा होती. म्हणजे दोन्हीही दिवस आम्हाला सकाळी आणि संध्याकाळी सुद्धा स्वीट डिश असत होती. गप्पांचा ओघ तर अखंड सुरूच होता. आता पुढच्या ट्रिपचं प्लॅनिंग सुरू झालं आणि सगळ्यांना झोप यायला लागली, कारण अतिशय सगळेजण दमलेले होते. आणि मग त्या दिवशी विश्रांती झाल्यानंतर संध्याकाळी सहा वाजता फक्कड भजीचा बेत, भजी आणि चहा याचा मनमुराद आनंद घेतला. आणि रात्री शेकोटीजवळ अंताक्षरी रंगली. रात्रीच्या जेवणानंतर परत पत्त्याचा डाव रंगला आणि आमची टूर समाप्त झाल्याची हुरहुर लागली. हो, पण महत्त्वाच्या गोष्टी काही सांगायच्या राहूनच गेल्या. इथल्या रूम ह्या साध्या पण अतिशय स्वच्छ अशा आहेत. खाली एक रूम आहे आणि वरती तीन रूम आहे आणि ह्या सगळ्या रूममधून अतिशय सुंदर असा नजारा दिसत असतो. आणि महत्त्वाची गोष्ट, इथे मला सर्वात आवडलेली गोष्ट म्हणजे टी व्ही नाही, की ज्यामुळे आमचा गप्पांचा ओघ अखंड चालू राहिला.
आणि मग निघायचा दिवस आला. ती अतिशय सुंदर असं वारं होतं, गार हवा होती आणि परत त्या दिवशी पण, निघायच्या दिवशी पण आम्ही बाहेर बसूनच नाश्ता केला. आणि ही टूर आमच्यासाठी अगदी फुल टू धमाल अशी होती आणि फुल रिचार्ज करणारी होती. आणि असे समवयस्क मित्रमैत्रिणी भेटल्यानंतर आपण कसे अगदी फ्रेश फ्रेश होऊन जातो याचा अनुभव आम्ही परत एकदा घेतला. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. एल सी एस एस करा, like, comment, share and subscribe. नमस्कार.